नमस्कार.
नमस्कार.
मी आणि चिन्मय इकडे आलो आहे. आज एक विशेष अशी घडणारी घटना आहे. ती काय आहे मी तुम्हाला आता सांगणार आहे. शुक्र आणि शनी एकमेकांच्या जवळ आहेत आणि ते आकाशामध्ये आत्ता एकदम पॉवरफुल दिसत आहेत. त्याच्यानंतर पूर्वेला गुरु आणि चंद्राची युती आहे आणि शुक्र आणि शनी हे जे दोन आत्ता पश्चिमेला जे दिसत आहेत आकाशामध्ये, ते त्यांच्यामधून ISS म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जाणार आहे आणि त्याचा व्हिडिओ करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत आज. आत्ता आकाशात कोण कोण दिसतंय ते मी तुम्हाला आता दाखवते. ही पूर्व दिशा आहे. गुरु आणि चंद्राची ही आत्ता युती आहे. तसं म्हणलं तर ही अजून उद्या ही युती अजून जास्त चांगली होईल. आता आपण पश्चिमेचं आकाश बघतोय. समोर दिसणारा जो ग्रह आहे हा शुक्र आहे. हा सूर्यापासून दुसरा ग्रह आहे. पहिला सूर्य, त्याच्यानंतर बुध आणि त्याच्यानंतर शुक्र आणि शुक्रानंतर पृथ्वी. तर खूप मोठा ग्रह नाही आहे, पण तरीसुद्धा तो खूप पॉवरफुल असतो दिसतो. कारण त्याच्या वरच्या बाजूला जो दिसतोय तो शनी आहे. हा जो दिसतोय हा शनी आहे. हा शनी आहे आणि हा खालचा आहे हा शुक्र आहे. शुक्र आणि शनी ह्या दोघांचीही युती आहे आणि ह्या दोघांच्या मधून इथून कुठून तरी हे ISS म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन ते जाणार आहे. आणि सॅटेलाइट्स जे असतात नेहमी आकाशामध्ये ते नेहमी उत्तर दक्षिण असे फिरतात. आमच्याकडे आम्ही त्याला चालती चांदणी म्हणतो, कारण त्याचा प्रकाश अतिशय मंद असतो. म्हणजे लुकलुकत नाहीत, ते ग्रहासारखे दिसतात. जसे तारे लुकलुकतात आणि ग्रह लुकलुकत नाहीत तसे असे स्टेडी ते जातात आणि एका विशिष्ट पॉईंटला गेल्यानंतर ते दिसेनासे होतात. तर ह्याचं कारण असं आहे की ते पृथ्वीच्या सावलीत जातात आणि त्याच्यामुळे ती दिसत नाहीत. ही इकडे ही जी दिसतीये ही ISS आहे, sky lab आहे आणि ती आत्ता शुक्राच्या अगदी जवळून चालली आहे. वाव, सुंदर. आता ती हळूहळू डीम झाली आहे. Yes, bye bye. तर मंडळी, आपले Vrundawan पेजचे फॉलोअर मंदार मोडक ह्यांनी मेसेज ठेवला होता Vrundawan च्या पेजवरती आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना आम्हाला हे एन्जॉय करता आलं आणि तुमच्यापर्यंत हे सगळं घटना पोचवता आली. धन्यवाद मंदारजी. आजचं आकाश खरंच खूप विशेष आहे. आज आकाशामध्ये शुक्र, शनी, मागे वरती गुरु दिसतोय, चंद्र आणि आत्ता मंगळ उगवतोय. तर आणि आज आपल्याला एक विशेष घटना बघायला मिळाली. आपल्यापासून एवढ्या लांब असणारे हे जे ग्रह तारे आहेत, आपल्यापासून एवढी लांब कुठेतरी ती ISS फिरतीये आणि आज आपल्याला नेरळमधून, Vrundawan मधून ही एक वेगळी घटना <laughs> बघायला मिळाली.
खूप विशेष वाटतं या घटनेचा आनंद गगनात मावेनासा झाला असं म्हणलं तरी चालेल. <laughs>